चलो बाई, लई काम आहे. माझे भाऊ आज येऊन राहिले, त्यांना दहीपुरी, दहीवडे आणि गुलाबजामुन बनवणार. चल बाप्पा, बसल्यानं होणार नाही, पटापट करा लागन.
काय छाबेरी साला काही समजत नाही. आता हिचे भाऊ येऊन राहिले म्हणते ते दोघं.
खत्म.
हा, हिचे कवा भाऊ, कवा आई, कवा बाबा, कोणी ना कोणी साला 2-4 दिवसामध्ये येतच राहते.
ये क्या बात करता है यार?
परेशान झालो यार मी यांच्या पायी. आता मला म्हणते जाय घेऊन ये म्हणते त्यांना जाऊन.
अच्छा.
मातीत जाऊ दे, मी ना घेऊन येत नाही. परेशान झालो. दवा येते तेव्हा पाकिटला चुनाच लावते. भाऊजी पिक्चर पाहिले चाल, भाऊजी तिथं चाल, भाऊजी त्या शॉपिंग मॉल मध्ये चाल, भाऊजी जीन्स पॅन्ट घेऊन दे. अबे एवढे मोठे सांडे झाले, पैसे पैसे कमवा. समजत नाही माणसानं का करावं, कुठं जावं, काय यार.
क्या बात है सर.
अरे सुनील लई दिवसात दिसता. अरे सुनील, ए इकडे जाऊ, ये
अरे विकी,
ये ये ये.
अरे बाहेर का कोण राहिला रे?
अरे ये ना, ये इकडे ये. अरे काय म्हणते यार, काय यार खूप दिवसाचा भेटला. बाकी सगळं ठीक आहे ना घरी?
का सांगू यार तुला, आताच बायकोला माहेर सोडून आलो मी.
कोण वे, का झालं? वहिनीसोबत झगडा की झाला का?
नाही बे, झगडा गिन काही नाही झाला बे, पण हे बायकोच्या किटकिटा पाय माणसाले पागल झाल्यासारखं वाटतं यार. बहुत पागलासारखं वाटतं.
ये बात है.
अरे हे बायकांचा स्वभावच आहे बे तसा.
बैगन.
हे कसं आहे ते देणंच त्यांना तशी देऊ नाही का करते.
मग नाही तर काय यार. झालं, त्या दिवशी मी टू व्हीलरवर होतो, बायकोचा फोन आला तर बायकोचा फोन नाही उचलला म्हणून त्या रात्री बायकोनं उपाशीच ठेवलं यार. तसंच झोपा लागलं मग.
शा बहीण, हे स्वतःची स्टोरी सांगत आहे की माझ्या घरची? माझी बायको तर अशीच वागते.
बे विक्या, का झालं बे? काचा विचार करताय?
अरे काही नाही, जेवण गिन केलं का नाही बे मग?
कुठं बे, पैसे नाही आले का माझ्याकडं, म्हणून होत्याकडे आलो.
फंस गया सीएम.
जे पैसे होते पॅकेटमध्ये ते घेऊन चालले गेली बायको माझी.
हो ना, मग चाल घरी मस्तपैकी आपण जेवण करू. हा
घरी जेवण करायला जायचं
हो, चाल ना मग, आता उपाशी आहे म्हणते तर.
बे. मी काय म्हणतो, अंड्याची भाजी बनवायला लावतो वहिनीला.
हा, अंड्याची भाजी खाते का?
हा
चाल मग, मस्त तेलमध्ये तळून बनवायला लावतो पाय, चाल.
बे, लई दिवसापासून नाही खाल्ले बे, म्हणजे कसं
चाल ना मग.
बैगन.
काय काय येऊन आहे ना.
ये ये ये, बस बस.
बे विक्या, बहिणीला चाय मानायला लाव ना बे.
चाय पेते का?
हो.
थांबा, चाय बनवणार, थांब.
बे.
हा.
बे, दुधाची चाय मांडायला लावतो, मी काळ्या चाय पित नाही.
दुधाची पेते का?
हो.
बकरीचं दूध जमते ना?
हो, कोणताही जमते.
ठीक आहे, मग घेऊन ये, थांब. आचल.
आता ही कोण?
अहो ते माझा मित्र होय. ते वहिनी गावाला गेली ना, तर जेवण करायसाठी आला. तर एक काम करजो, जेवण बनवजो आणि त्याच्या पहिलं नाही का थोडसा दुधाचा चाय बनवजो.
चाय जेवण? मी का हॉटेल खोलून ठेवलं का घरी? मला वेटर समजता का तुम्ही?
ए हळू बोल ना, ऐकू घेऊन जाईन ना.
हळू कशाला बोलू मी? तुम्हाला माहित आहे ना माझे भाऊ येऊन राहिले आज म्हणून.
साले याच्याही घरी अशीच किटकिटी आहे वाटते. जाऊ दे, आता आलो तर आलो, मी जेवणच करून जातो. आपलाच मित्र आहे विक्या.
हो माहित आहे, साले दलिंदर सुंदर साले येत आहे, माहित आहे. बरं अंडे आहे ना घरी? हा, तर त्याले तेलात तळून बनवतो भाजी.
तेच नाही आहे, संपलं.
हा, अहो कालच तर 5 लिटरची कॅन आणून दिली होती तेलाची.
हे फक्त माझ्या भावाच्या पाहुणचारासाठी आहे.
अहो मै माय बिना तळलेले बनव, पण बनव अंड्याची भाजी प्लीज, लवकर बनव हा प्लीज. घेऊन येईन त्या भावाला लागेल.
भाऊजी येणार होते दादा, आत्तावर आले ना भाऊजी?
फोन लावून पाय बरं.
फोन लावा लागेल का?
हा, फोन लावून. आतावर यायला पाहिजे होते.
अरे साला आला साला दलिंदरचा फोन. आले म्हणत असेल ये म्हणून, जाऊ दे चुलीत काढून टाकतो फोन.
दादा, भाऊजीने तर फोन काढला.
फोन काढला?
हो.
अरे भाऊजीला तर माहित होतं आपण येणार आहोत म्हणून.
झाला ना दादा, ताईचा विचार येते. त्या भाऊजीले असं पजावलं असतं आजच्या पलीकड.
शांत होय कार्तिक, शांत होय. भाऊजी काय झालं तर आपले.
हो दादा, भाऊजी म्हणूनच ना, नाही तर सांगत होतो मी. अरे तुषार,
अरे कार्तिक, तू इथे काय करताय?
तुषार, तू इकडे कसा?
काय नाही. ते पप्पाची ड्युटी इथं लागली होती, ट्रान्सफर झालता, म्हणून इथं शिफ्ट झालो.
हो का? हो का?
हो, चांगलं घरी.
अरे यार, मला आता ताई येतं जायचं आहे.
हो का?
मला फोन कर ना, मी येतोय घरी.
येजो पण कधीतरी.
हो, चल बाय.
चल बाय मग.
चाल कार्तिक, आता ऑटो पकडा लागते. वाटत नाही भाऊजी येणार म्हणून. चल तर याले घरी जाऊनच पाहू भाऊजीले आता. ऑटो.
काऊन बे? का म्हणे वहिनी?
अरे काय नाही, ते माझे साले आज येऊन राहिले ना, तर लय खुश आहे आज.
हो का, चाले ते.
हो.
ताई, ताई.
ते आले पण नाही दलिंदर सर.
ताई, ओ ताई.
अरे दादा, आले तुम्ही? पायदळ आले तुम्ही? या बसा. तुला फोन का नाही केला? घ्यायला आले असते ना.
ताई, भाऊजीचा फोन नेटवर्क कव्हरेजच्या बाहेर दाखवून राहिला होता.
पाय मी साले दलिंदर, त्याला घरात पाय ठेवल्यावर लाईन चालली गेली.
हो ना भाऊ, लाईन गेली.
ताई, जाऊ दे ना आता, आम्ही ऑटोनं आलो.
बरं जाऊ द्या आता, मी मस्त स्वयंपाक बनवतो, त्याआधी मी चाय आणतो.
अरे, लाईट आली वाटते. अरे, काय म्हणता भाऊजी, लय बिजी, खूप बिजी दिसताय आजकाल तुम्ही.
<laughs> अरे कुठे रे? हो, ते थोडस ना ते कामाचं थोडस प्रेशर आहे ना जास्त, त्याच्यामुळं.
लईच प्रेशर आहे वाटते, म्हणून फोन नाही उचलून राहिले. हं?
अरे फोन केलता का? अरे मला माहीतच नाही. अरे हो वाटते, खिशातल्या खिशात कट झाला असं, कट झाला असं बसता उठता.
हमको सिखा रिया है।
हा, होते कधी कधी.
हे कोण आहे भाऊजी?
अरे माझा मित्र होय हा सुनील.
मित्राला आणायला टाइम आहे ना, आमच्या फोन उचलायच्या बाबतीत प्रेशर.
क्या बात है सर.
अरे जाऊ दे, खिशातल्या खिशात कटला असन फोन, कामात राहते ना भाऊजी तुझ्या.
जांबे, तुम्हालाच नको बोलू आमच्या.
अबे तुला मोठ्यासोबत बोलायची काही कमी आहे का नाही बे? हा.
आता भाऊजी, तुम्ही मला शिकवता का तमी जमी?
ह्याचे साले तर लईच डेंजर दिसून राहिले. साले येतच कुठे यायचं, मारापीट चालू होत्या का का तर जेवून जाऊ का कसं करू आता? जेवणच जातो.
काय झालं?
काय झालं तुम्हाला माहित आहे का ते काय झालं? मग आम्ही बसस्टँडवर बसून होतो, भाऊजी फोन करू भाऊजीला, भाऊजी फोन काटून टाके आमच्या, भाऊजी घ्यायला नाही आले आम्हाला, माहित आहे तुम्हाला?
तुम्हाला मित्राला घ्यायला जायला वेळ आहे, गोष्टी खापाळायला वेळ आहे, आणि माझ्या भावाचा फोन काढून राहिले तुम्ही.
गया काटला फोन त्या भावाचा.
आणि बार बार काठी साला जवा मला साला साले हे दलिंदर साले माझ्या घरी येऊन बसते. हा, 4 दिवस नाही गेले का मग चाल घरी? हा, एवढे मोठे सांगे झाले, पिक्चर दाखव. हा भाऊजी, पिक्चर जाऊ. भाऊजी, मला जीन्स पॅन्ट घेऊन दे. असे नाचते तुझे भाऊ. परेशान झालो मी त्या भावापायी. काय हे असं?
का म्हणताय की तुम्ही दलिंदर
हा?
हो भाऊजी, तुम्हाला स्वतःला जास्त हुशार समजता का
बोलायची
अरे काय तुम्ही साला जेव्हा मला तेव्हा एकच हे करता.
तुम्ही? अरे तुम्ही सांगा फक्त, तुम्हाला जास्त हुशार समजता का तुम्ही? तुम्हाला फोन लावा मागा म्हणून तुम्ही फोन नाही उचलून राहिले होते माझे.
आहे काय समजा.
मग म्हणलं होतं, मग अजून 10 फोन लावले तुम्हाला, 10 फोन उचलायला तयार ना तुम्ही, एक फोन नाही उचलून राहिले.
साला एका मध्ये पागल समजता का फोन उचलत नाही का?
मग आपण मागापासून चांगलं होतं, ऐका नाही
फोन उचलत नाही
साला यायच्या घरी तर महाभारत चालू झालं.
झालं.
हा?
मला अंड्याची भाजी खायला भेटन का नाही भेटन?
हो ना, मागापासून फोन लावा, मी उचलेले.
जावं का कसं जा करावं?
त्या बहीण झालं.
जाऊ दे, खाऊनच जातो, पाहतो याचं का होत.